हां,
चलो.
नमस्कार. आज दिनांक 31/8/2024, वार शनिवार. KD. Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी महाराष्ट्रातला शेतकरी आता थोडासा भयभीत आहे, कारण IQ माहितीवरती प्रत्येकाच्या डोक्यात हवा पसरवली जाते. गुजरातचे माल चालू झालेले आहेत, रेट पडतील, अजून काय काय अफवा येत असतील तर मी सांगू इच्छितो की आजही जाग्यावर घेणारा चांगला वर्ग आहे. तो जर चांगल्या रेटमध्ये घेत असेल तर जागेवर आपण देऊ शकता, परंतु मार्केट कुठलीही ढासळलेली नाहीत, ढासळणार नाहीत. आणि जर ढासळली ती थोडीफार ओल्या मालाची ढासळतील आणि ओला माल जर आला तर त्याचं ढासळण्याचं कारण मी नेहमीच सांगतो, तो जर बॉक्समध्ये टाकला तो ओला असेल तर तो जास्तपर्यंत सडतो म्हणून त्याचा रेट कमी मिळतो. परंतु जर जवळच्या व्यापाऱ्यांनी घेतला तर त्याचीसुद्धा योग्य किंमत होते. परंतु पुढं जाऊन बाजार पडतील ही मारा 2-3 दिवस फोन जास्त चालू झालेले आहेत. आणि आत्ताही इथं काही प्रश्न विचारले गेले. आज मी इंदापूरच्या दुकानावर सुट्टीच्या दिवशी आवर्जून आलो आणि इथल्याही शेतकऱ्याची हितगुज केली, मनात तोच प्रश्न आहे. पण इथं येतोय त्यावेळेस मार्केटला इंदापूरला सुद्धा शेतकरी समाधानी होऊन जातोय. मग ही मंदी येणार कुठून? मंदी आम्हालाच दिसली नाही तर तुम्हाला दिसली कुठून? हे जर IQ माहितीवरती आपण जर काही विश्वास ठेवत असाल तर मी सांगू इच्छितो की आत्ता तर गणपतीचा पिरियड आहे. गणपतीच्या ह्याच्यात 1 तारीख, 2 तारीख, 3 तारीख, 4 तारखेपर्यंत रेट चांगलेच आहेत. 5 तारीख, 6 तारखेला थोडेसे माल कमी काढा वाटलं असतं आणि गणपती बसल्यावर पुन्हा माल काढा. कारण बऱ्यापैकी आजपर्यंतचे अनुभव असे आहेत, गणपती ज्या दिवशी बसतो त्याच्या आदल्या दिवशी किंवा त्याच दिवशी माल मार्केटला येतात. पण ज्यावेळेस गणपतीला माल लागणार आहेत त्याच्या अगोदर 4-5-6 दिवस हे प्रवासात माल जातात. किरकोळ विक्रेत्यापर्यंत आणि घरात 5 फळं घेऊन जाण्याच्या त्याचा कालावधी हा पाहता हा अगोदरच माल गरजेचे आहेत. आणि त्यामुळं आपण जर एक दिवस मंदी केली तर ती मंदी ही 8 दिवस उठायला लागते. त्यामुळं गणपती बसायच्या दिवशी माल आणू नका, खाणाऱ्यासाठी माल आणा पण गणपतीला लागणारा आणू नका, कारण खाणारा हा कायमच खातोय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये 2 दिवस अगोदर माल जर आपण कमी ठेवला आणि त्याच्यापूर्वी जर 4-5 दिवस माल जर आपण मार्केटला पाठवला तर आपलेही पैसे होतील आणि पुढं मंदी होणार नाही. आणि खरी ती जी गणपती उठल्यानंतर ती जी पाहायला भेटणार तुम्हाला, हे मी जबाबदारीने ह्यासाठी सांगतो. गेले 15-20 वर्ष मी अनुभव हाच घेतोय, गणपतीपर्यंत सर्व शेतकरी अगदी कसंही संकट आलं, निसर्गाचं आलं, काय झालं तरी माल राखून ठेवतो, गणपतीसाठी माल राखून ठेवतो आणि गणपतीच्या दिवशी किंवा आदल्या दिवशी आणतो मंदीत सापडतो. परंतु आता यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी ज्या ज्या सूचना दिल्या की 28-29 तारखेपासून माल काढा, आज तुम्हाला जाणवलं असेल मी 50-60 रुपये डोक्यात धरलंय, तो माल 90 रुपये गेलाय.
30-30 रुपये किलोची वाढ ही लहान मालांची झाली, ही आम्ही नाही दिली, हे व्यापाऱ्यांनी त्याच्या उठावे त्या भावनेतनं दिलेली आहे. आणि त्यामुळं मी एकच सांगतो, हे 4-5 दिवस आपल्याला गणपतीसाठीच्या मालाचे तर नक्कीच चांगले आहेत, चांगल्या मालालाही चांगलेच रेट आहेत, पण गणपती जसे उठतील किंवा गणपती बसून गेल्याच्या नंतर जे माल आपण बाजारात आणाल त्याचे रेट हे मिळणारच आहेत, मंदी होणार नाही. फक्त एकच काळजी करा, वेरूळ विरुळून माल आणा. पण दुसरं एक आसमानी संकट आहे, चोऱ्या वाढलेल्या आहेत आणि ह्या चोऱ्या रोखायचं असेल तर रात रात आपल्याला जागावं लागतंय. परंतु काही शेतकरी शेटकडे येण्याची इच्छा आहे, पुण्याला येण्याची इच्छा आहे, नाशिकला येण्याची इच्छा आहे, इंदापूरचा शेतकरी तर जवळचा आहे, तो येतोय, तो घरी जातोय झोपायला, परंतु राखण करावं लागते रातभर. तर मी असं सांगेल, आपण आला म्हणून आम्ही जास्त रेट विकणार बिलकुल नाही, आपण आला म्हणून वजन क्लिअर होणार अजिबात नाही. तुमच्या मालाचं वजन करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि तेही प्रामाणिकपणे, आणि प्रामाणिकपणे त्याची सेवा करणं, विक्री करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे. जर एखादा शेतकरी एकटा आहे, त्याला मुलं बाहेरगावी आहेत, नोकरीला आहेत, धंद्याला आहेत, एकटाच शेतकरी आहे, त्याच्यासाठी मी तळमळीने सांगतो, हा तुमचा मुलगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून तुमच्या मालाची राखण मार्केटमध्ये करेल. तुमच्या मालाची वजन करून तुम्ही जागेवर माल मार्केटमध्ये पाठवा. तुमचा 1 किलोचा जरी फरक आला तरी मला हक्काने विचारा. त्यामुळं आपण गेलो नाही म्हणून आपलं नुकसान होणार असेल, फक्त नॅचरल जी घट आहे, एक साधारणतः 300-350 ग्रॅमची घट कालची आणि आजच्या मालात ही नॅचरल होती. आणि त्याचा प्रयोग करायचा असेल तर तुमचंच कॅरेट हे तुम्हीच शेतात ठेवा आणि आज वजन करा आणि दुसऱ्या दिवशी वजन करा. ही नॅचरल घट सोडून एकही ग्रॅम ही आपल्याकडं वजनामध्ये कुणाचीही फसवणूक, लूट होत नाही. त्यामुळं जर शेतकरी एकटा असेल तर त्यांनी वजन करून पाठवा, मार्केटला यायची गरज नाही. डिजिटल मार्केट झालेली आहेत, आपल्याला मेसेज मोबाईलवर येतोय, पट्टी मोबाईलवर येते, पैसे मोबाईलवर येतात. त्यामुळे सद्यस्थिती हीच सांगतो की आता मार्केटपर्यंत गेलो म्हणून आपल्याला रेट मिळाला, आपल्याला चोख व्यवस्था मिळाली, बिलकुल नाही. आता इथं जेवढे शेतकरी बसलेले आहेत ह्या सगळे शेतकरी माल रात्री टाकून गेलेले आहेत, विक्रीला पण नव्हते. मला तर वाटते 10% सुद्धा लोक विक्रीला नव्हती, 90% लोक फक्त आता इथं रोख पैसे लागतात लोकांना म्हणून इथं आलेली आहेत. मजुरांचे पैसे द्यायचे आहेत किंवा काही अडचणीत म्हणून 10-5 हजार रुपयाचं जे आम्ही रोखचं इथं टार्गेट ठेवलेलं आहे, बाकी सगळे पैसे हे ऑनलाईन जातात. त्यामुळं आता ऑनलाईनचा जमाना आलेला आहे, डिजिटल मार्केटचा जमाना आलेला आहे. त्यामुळं आपण आलात म्हणून रेट चांगला मिळाला अजिबात नाही, तर कुणाचेही नाव पण त्याच्यावरती लिहिलं जात नाहीये आणि त्यामुळं त्याला प्रत्येकाला कोड नंबर दिला जातो, तो दररोज वेगवेगळा असतो. म्हणून सद्यस्थिती हेच सांगेल, तुम्ही जर अडचणीत असाल, तुम्ही जर मार्केटपर्यंत पोहोचू शकत नसाल तर आपल्या संबंधित गाडीवाला आप त्या त्या त्याच्या ताब्यात द्या, माल वजन करून द्या आणि तुमचं सोनं आहे हे तुलून मुलून द्या. आम्ही सुद्धा तुलून मुलूनच तो माल विकू आणि तुमचं नुकसान होणार नाही. हे आपण ठरवूया की तुमचं जाग्यावर नुकसान होत असेल तर ते वाचूया, मार्केटला नुकसान होऊन देणार नाही. आणि जे डोक्यात आपल्या बसले की मंदी मंदी, तर मी छाती टोकपणे सांगतो, मंदी ही विसरा. कारण <coughs> तेजी आणि मंदी ह्या दोघी सख्या बहिणी आहेत, परंतु त्या दोघींची एवढं भांडणं झालेली आहेत, त्या दिवाळीला एकत्र येतील असं वाटतंय. त्या दिवाळीच्या नंतर एकत्र येतील, तोपर्यंत तेजी आणि मंदी ही एकत्र येणार नाही. सध्या तेजीचीच बोलबाला चालू आहे, त्यामुळे सद्यस्थितीत एकच सांगेल की तेजी असताना मंदीचं नाव घेऊ नका, मंदी होणार नाही. आणि झाला तर ते पावसामुळे थोडीफार मंदी झाली तर ती 4-2 दिवसाची मंदी असेल. एवढंच कळकळीचं आवाहन माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.